पहा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपा आणि अतिशय महत्वाचा प्रश्न, स्थानिक किमतीवर आधारित हा प्रश्न आहे. दशांश अपूर्णांकाची स्थानिक किंमत. पहा विद्यार्थी मित्रांनो, 6527.843 या संख्येतील 5 व 4 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारलेली आहे. आता सांगा, 5 आणि 4 कुठे कुठे आहे? 5 कुठे आहे हो? 5ची स्थानिक किंमत आणि 4 हा अंक कुठे आहे? इथं. या दोघांची स्थानिक किंमत आणि त्यांची बेरीज विचारलेला आहे. पटकन डोळे झाकून बऱ्याच जणांनी केली असेल, परंतु डोळे झाकून करू नका. दशांश अपूर्णांकाची स्थानिक किंमत कशी काढायची हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, दशांश चिन्हाच्या डावीकडे एकक दशक चिन्ह इथून मोजायचं असतं. एकक, दशक, शतक, हजार. आणि दशांश चिन्हाच्या उजवीकडे दशांश, शतांश, सहस्त्रांश. आपण यापूर्वी एक असं उदाहरण घेतलेलं होतं. स्थानिक किंमत कशी असते? दशांश चिन्हाच्या उजवीकडे दशांश, शतांश आणि सहस्त्रांश अशा पद्धतीची स्थानिक किंमत असते. म्हणून काय तर 5 या अंकाची स्थानिक किंमत सांगा. 5 या अंकाची स्थानिक किंमत किती सांगा? एकक, एकक, दशक, शतक म्हणजे 5ची स्थानिक किंमत 500. किती? 500. किती? 500. आणि 4 या अंकाची स्थानिक किंमत आता किती सांगा बरं? 4 हा शतांश स्थानी आहे. शतांश म्हणजे काय? एक अंश 100. म्हणून इथे लिहूया आपण 4 या अंकाचे अंक शतांश स्थानी असल्यामुळे 4 हा अंक शतांश कुठे आहे? शतांश स्थानी असल्यामुळे 4 गुणिले 1 अंश छेद 100. 1 अंश छेद 100 म्हणजे शतांश. बरोबर करा बरं. <clears throat> त्याला संक्षिप्त रूप द्या, गुणाकार करा. 4 1 4 अंश छेद 100 म्हणजेच काय? 2 शून्य आहेत म्हणजे दशांश चिन्ह कुठे देईल? कुठे येईल? 2 अंकानंतर, म्हणजे दशांश चिन्ह 2 अंकानंतर म्हणजे 0 दशांश इथे लिहितो मी उत्तर 0 दशांश चिन्ह 04.
पहा, आपल्याला 5 या अंकाची स्थानिक किंमत मिळाली, किती आली? 500. 4 या अंकाची स्थानिक किंमत मिळाली, किती आली? 0.04. आपल्याला काय विचारले हो? या दोन अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारले. बेरीज करा. आता इथं बऱ्याच जणांची बेरीज चुकू शकते. 500 आणि 0.04 कसं लिहायचंय? 500च्या नंतर दशांश चिन्ह नाही म्हणून 0 0 देऊया. अधिक दशांशाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे, 0.04. करा बेरीज. 4 मध्ये 0 मिसळलं 4, 0 0, दशांशला दशांश, 0 0 आणि 5ला 5, 5 दशांश चिन्ह, सॉरी 500.04 ही या दोन अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज आलेली आहे. अगदी सोपा प्रश्न. 500.04 कुठे आहे हो? पर्याय क्रमांक <clears throat> बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न समजला, माझं शिकवणं आवडत असेल, समजत असेल तर लाईक करत चला.